महाविकास आघाडीच्या अभ्यासू कणखर उमेदवार आदरणीय डॉक्टर nandatai babhulkar आपल्याला विनंती आहे की आपलं मनोगत उमेदवार म्हणून भूमिका आपण या ठिकाणी मांडावीत. आदरणीय डॉक्टर nandatai babhulkar, उच्च शिक्षित, अभ्यासू आणि कणखर उमेदवार डॉक्टर nandatai babhulkar.
Chandgad vidhansabha निवडणुकीच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित अवघ्या महाराष्ट्राचं दैवत, ज्यांच्या एका वाक्यानं ज्यांच्या एका वाक्यानं राज्याचं वारं फिरतंय ते पितृतुल्य आदरणीय पवार साहेब, सर्वच सन्मान्य व्यासपीठ, आज या एवढ्या भरगच्च व्यासपीठावरून भाषण करताना माझ्या मनात भावनांचा कल्लोळ उठलाय. आज माझ्या समोर स्वर्गीय कुपेकर साहेबांच्यावर प्रचंड प्रेम करणारा हा जनसागर आहे आणि माझ्या पाठीशी ज्यांची साथ कुपेकर साहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत सोडली नाही ते आदरणीय पवार साहेब माझ्या पाठीशी आहेत. पाच दशक पन्नास वर्ष एकही क्षण पवार साहेबांच्या पासून बाजूला नाहीत. निष्ठा म्हणजे काय असते याचं ज्वलंत उदाहरण फक्त kolhapur जिल्ह्यात नाही तर अवघ्या महाराष्ट्र राज्यात ज्यांनी दाखवून दिलं ते आदरणीय पवार साहेबांची आणि स्वर्गीय कुपेकर साहेबांची मैत्री. आज त्याच कुपेकर साहेबांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन मी तुमच्या समोर उभी आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये चित्रीच्या प्रकल्पाची मंजुरी घेण्यासाठी कुपेकर साहेब पवार साहेबांच्याकडे गेले. साहेबांनी मंजुरी दिली पण बजेट लागत नव्हतं. कुपेकर साहेबांनी आमरण उपोषणाचा एक घोषणा केली आणि पवार साहेबांनी एकही मिनिटाचा विलंब न लावता साठ लाख रुपयाचा चेक त्यावेळीचे अर्थमंत्री रामराव आदिक यांच्या हातून पाठवला आणि आपला चित्री सारखा प्रकल्प पूर्ण झाला. आज gadhinglaj सुजलाम सुफलाम आहे ते फक्त आणि फक्त पवार साहेबांनी जी कुपेकर साहेबांना ताकद दिली त्याच्यामुळे आज आपण सगळे सोन्याचे दिवस बघत आहेत. माझा शेतकरी बंधू सुखी झाला पाहिजे, माझ्या माता भगिनींच्या डोक्यावरची घागर उतरली पाहिजे, त्यासाठी ज्यांनी उभं आयुष्य खर्ची घातलं, आयुष्याचे शेवटचे क्षण मोजत होते त्यावेळी आम्हाला समजलं की या पाण्याशी त्यांचं नातं किती घट्ट आहे.
जसलोकच्या रुग्णालयात जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आता आपण ह्या आजारातून बाहेर पडत नाही, दादा व्हेंटिलेटरवर होते. त्यांनी एका कागदावर मला लिहून दिलं, त्यांनी आपली इच्छा माझ्या समोर व्यक्त केली की मी सर्वांचा प्रेमानं निरोप घेत आहे, पण एक काम कर, माझ्या अस्थींचं विसर्जन गंगेत करू नकोस. माझ्या अस्थींचं विसर्जन मी जे केलेले चित्री असेल, फाटकवाडी असेल, कुंभरी असेल, तेरणी असेल, एनएचवंडी असेल, या मी केलेल्या पाणी प्रकल्पात कर, अशी शेवटची इच्छा दादा लिहून गेले. मला तुम्हाला सांगायचं आहे की या पाण्याच्या प्रत्येक थेंबात माझे वडील आहेत, या मातीशी माझी नाळ जुळलेली आहे. मी कुठेही जाणार नाही, माझं उर्वरित आयुष्य मी इथे राहून तुमच्या सोबत घालवणार आहे. कुठलाही संभ्रम तुमच्या मनात असू देऊ नका. गेल्या दोन वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेल्या घडामोडींचे आपण साक्षीदार आहात. इथं लोकशाही, आज जी लोकशाहीची धुळदाण उडाली ते तुम्हाला माहित आहे. निष्ठा आणि नीतिमत्तेला कुठेतरी मूठ माती देऊन लोकप्रतिनिधींनी आपले पक्ष बदलले. हा स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आहे की काय असा प्रश्न पडतो. त्यावेळीची एक घटना सांगितली जाते की जेव्हा यशवंतराव चव्हाण साहेबांना दिल्लीत संरक्षण मंत्री म्हणून जावं लागलं, त्यावेळी त्यांनी कॉम्रेड दत्ता देशमुख साहेबांना सांगितलं की आपण मुख्यमंत्री व्हा, पण त्यासाठी तुम्हाला कम्युनिस्ट पार्टीमधून काँग्रेस पार्टीमध्ये यावं लागेल. एवढी मोठी ऑफर, पण कॉम्रेड दत्ता देशमुख साहेबांनी ठासून सांगितलं की मी माझा पक्ष आणि पक्षनिष्ठा सोडणार नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, हे आपला महाराष्ट्र आहे. पण या महाराष्ट्राला काळीमा लावण्याचं काम की ज्यांनी निष्ठा विकत घेतली आणि ज्यांनी आपली निष्ठा विकली अशा लोकांनी काळीमा लावण्याचं काम केलेलं आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे. या जनतेनं दाखवून दिलं की ह्या कमजोर फांद्या तुम्ही सीबीआय, ईडी पैशाचा वापर करून कदाचित कापल्या असतील, पण ही निष्ठेची मुळं मात्र महाराष्ट्रात घट्ट आहेत. आणि म्हणूनच पवार साहेबांचे दहा पैकी आठ खासदार लोकसभेत निवडून आले. आपण सर्वजण साक्षीदार आहात. आजही ते बटेंगे तो कटेंगे सारखा नारा लावतात, माणसा माणसात फूट पाडण्याचं काम करतात. ज्या मुस्लिम समाजाचं प्रचंड योगदान आहे ह्या देशाच्या बांधणीत, त्यांचं योगदान विसरून चालणार नाही. त्यामुळे ह्या जातीयवादी शक्तींचा सामना आपण जुडेंगे तो जितेंगेचा नारा देऊन करूया असं या व्यासपीठावरून मला सांगावं असं वाटतंय.
आज अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष बायबलवर हात ठेवून शपथ घेतो, पण आपल्या भारतात आपण शपथ कशी घेतो तर संविधानाला साक्ष ठेवून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक समता आणि बंधुत्व शिकवणारं संविधान दिलं, तुम्हाला आणि मला समान हक्क दिले, पण ते संविधान बदलण्याचं पाप किंवा तो विचार पण करणारं हे भाजप सरकार आहे. हे आता थांबवण्याशिवाय आपल्याला कुठलाही पर्याय नाही आहे. आज शेतकरी असतील, महिला असतील, युवक असतील, कुठलाही घटक सुखी नाही आहे. या महायुतीनं एकही निर्णय हा शेतकऱ्यांच्या बाजूने घेतलेला नाही आहे. आज सरासरी सात शेतकरी रोज आत्महत्या करतात आहे. मराठवाड्यात रोज सात आत्महत्या होतात आहे. तीन तीन वर्षाच्या चिमुरड्यांवर बलात्कार या महाराष्ट्रात होतात. दोन लाख हक्काच्या नोकऱ्या आपल्या गुजरातमध्ये घालवण्याचं काम केलंय. युवकांच्या तोंडाचा घास काढून घेण्याचं काम या महायुतीनं सरकारनं केलंय. आज दिल्ली आणि गुजरात समोर लोटांगण घालणाऱ्या या महायुतीच्या सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, हा निर्धार आज आपण इथं करूया. आज अनेक केविलवाणे प्रयत्न चालू आहे. लाडकी बहीण योजना हा त्यातलाच एक केविलवाना प्रकार आहे. एकीकडे तुम्हाला लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडे आपण काय ऐकलं, जर काँग्रेसच्या रॅलीत आमच्या या बहिणी दिसल्या तर त्यांचे फोटो काढा, ते आम्हाला पाठवा, आम्ही त्यांची व्यवस्था करतो. काय म्हणायचं याला? याला धमकी म्हणायची, लाच म्हणायची का बहिणीला ओवाळणी द्यायची आणि ही अशी भाषा करायची? रणरागिणी तारा राणीच्या मातीत जन्मलेल्या माझ्या भगिनी आहेत. या असल्या लोकांना, या अहंकारी लोकांना या kolhapur च्या मातीत गाडल्याशिवाय माझ्या लाडक्या बहिणी थांबणार नाहीत, हा मला प्रचंड विश्वास आहे. साहेब, आज chandgad vidhansabha मतदारसंघात सतरा उमेदवार निवडणूक लढत आहे. खर तर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या मृत्यूनंतर सात आठ वर्ष अतिशय प्रामाणिकपणे मी chandgad gadhinglaj ajara या विभागात काम केलंय. तीनशे गावात कानाकोपऱ्यात पोचलोय, प्रत्येक ठिकाणी विकास पोचवलाय. रस्ते असतील, शाळा असतील, अंगणवाड्या असतील, आरोग्य केंद्र असतील, उच्चंगी सारखा प्रकल्प असेल, अशी अनेक कामं आईसाहेबांच्या काळात आम्ही केलेली आहेत. एक एव्हीएच सारखा विनाशकारी प्रकल्पाला तीन वर्ष सातत्याने रस्त्यावर उतरून आम्ही ती लढाई लढलोय. तो प्रसा प्रकल्प जर झाला असता कारण चंदगडमध्ये तर नक्कीच पर्यावरण नष्ट झालं असतं, कॅन्सर सारखा रोग घराघरात झाला असता. पण आम्ही एक लढा उभा केला. वेळ प्रसंगी मी त्याच्यासाठी तुरुंगात पण जाऊन आलेला आहे.
या देशातलं एकमेव उदाहरण आहे, या देशातलं एकमेव उदाहरण आहे की दोनशे कोटीचा चालू असलेला प्रकल्प हे हद्दपार करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या स्वाभिमानी chandgad च्या जनतेनं केलेलं आहे आणि त्याचा मला सार स्वार्थ अभिमान आहे. याच पार्श्वभूमीवर दोन हजार एकोणीस ची निवडणूक लागली. आमच्या कौटुंबिक संघर्ष टोकाला गेला होता. आई साहेबांनी आणि मी निर्णय घेतला की ही निवडणूक लढायची नाही आणि हे भरलेलं ताट साहेब आम्ही दुसऱ्या कुणाच्या तरी समोर ठेवलं. आपला आदेश मानून आई साहेबांचा शब्दाचा आदर करत स्वर्गीय कुपेकर साहेबांवर काम करणारा प्रत्येक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता राबला आणि त्यांना आयुष्यात कधी मिळालं नसतं असं पद देण्याचं काम आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्यावेळी केलं. पण त्याची परतफेड त्यांनी कशी केली? एक वर्षाच्या आत एक वर्षाच्या आत आई साहेबांचा डिजिटलवरनं फोटो पण त्यांनी गायब केला. म्हणजे त्यांना आई साहेबांना उद्घाटनाला तर बोलवायचं सोडा, पण त्यांचा फोटो पण सहन होईना झाला. जेव्हा अतिशय संघर्षाचा काळ आला, साहेब आपला पक्ष फुटला, त्यावेळी त्यांनी एका क्षणाचाही विलंब न लावता आपल्या पाठीत, पवार साहेबांच्या पाठीत खूप खंजीर खुपसला आणि विकासाच्या नावाखाली दुसऱ्या गटाला जाऊन ते सामील झाले. हा विकास म्हणजे काय केला त्यांनी? ट्रॉमा केअर सेंटर कुपेकर साहेबांनी आणलं होतं पाटणे फाट्यावरचं. पाच वर्षात तिथलं एकही वीट आपल्याला दिसत नाही, एकही प्रकल्प आणला नाही, एकही हॉस्पिटल आणलं नाही. एव्हीएच सारखी लढाई होती त्यावेळी एकदाही ते कुठल्या आंदोलनात दिसलं नाही. शिवाजी विद्यापीठाचं एक उपकेंद्र तुडिये भागात आलं होतं, पण स्वार्थासाठी त्यांनी ते उपकेंद्र शिनोळीला हलवलं आणि तेही ते सुरू करू शकलं नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला खड्यासारखं बाजूला ठेवलं आणि मोठं काय केलं असेल तर एक कॉन्ट्रॅक्टर लॉबी मोठी केली. सोळाशे कोटीच्या विकासाचा दिंडोरा पिटला जातोय, त्याचा हिशोब त्यांनी अजून दिलेला नाही. मला असं समजतंय की ते म्हणाले की वीस तारखेनंतर मी हिशोब देणार. काही गरज नाही वीस तारखेनंतर हिशोब देण्याची, कारण वीस तारखेला जनता तुमचा हिशोब चुकवल्याशिवाय राहणार नाहीये. आज मला खेदानं सांगावंसं वाटतंय की ज्या chandgad च्या जनतेनं स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेबांच्यावर प्रचंड प्रेम केलं, आज त्यांचं निधन होऊन सात वर्ष होतात आहे. जेव्हा त्यांचं निधन झालं त्यावेळी भव्य दिव्य असं स्मारक उभारू ह्याची घोषणा झाली, पण दुर्दैवानं आज तिथंही एक वीट उभारली नाही. त्यामुळे या सोळाशे कोटींच्या या विकासावर नक्कीच प्रश्न उभा राहतो. आज त्यांच्या डिजिटलवर लाडकी बहीण दिसते आणि पंधराशे रुपये दिसतात.
पण हे बोले तैसा चाले नाही आहे. आज त्यांची नव महाराष्ट्र शिक्षण संस्था आहे. गेल्या तीस वर्षात अडीचशे ते तीनशे कामगार आहेत, पण महिला कामगार किती आहेत, महिला शिक्षक किती आहेत, एका हाताच्या बोटावर पण मोजणार नाहीत एवढ्याच महिला शिक्षक तिथं आहेत. तालुक्यात शेतकऱ्यांचं हक्काचं पाणी कुणालाही न विश्वास घेता, कुणालाही न सांगता तुम्ही कर्नाटकमध्ये देण्याचा प्रस्ताव केला. तुम्हाला नक्कीच जनता याचा जबाब विचारल्याशिवाय राहणार नाहीये. आज तुम्ही मला विचारता की ताई का आलेत म्हणून, मी तुम्हाला एवढंच सांगेन की ताई आलेल्या नाही आहेत, त्यांना पवार साहेबांनी आणलंय. आणि कशासाठी आणलंय, कशासाठी आणलंय तर तुमच्यासारख्या गद्दारांना गाडायसाठी आणलंय, एवढंच मी या व्यासपीठावरून सांगेन. आज दुसरे एक उमेदवार आहेत, त्यांनी काय मागणी केली असेल विकासासाठी chandgadच्या? त्यांनी मागणी केली एअरपोर्ट पाहिजे chandgadला. एअरपोर्ट नसेल मिळत तर हेलिपॅड द्या म्हणाले. हेलिपॅड कशासाठी? तर प्रत्येकानं म्हणे हेलिकॉप्टर मधनं वर फिरायचं chandgadच्या आणि शिवाजी महाराजांनी उभे केलेले गड किल्ले बघायचे. त्याला तिकीट लावायचं हजार रुपये आणि त्या हजार रुपयाच्या तिकिटातून जे काय पैसे येतील त्याचा महसूल गोळा करून chandgadचा विकास होणार. तुम्हीच हिशोब करा किती वर्ष आणि किती तप लागतील. मी त्यांना दोष देणार नाही, कारण मुंबई, ठाण्यात, दुबईला राहून इथल्या ग्रामीण भागाच्या प्रश्नांची उकल असणं अवघड आहे, त्यामुळं त्यांना दोष देण्यात काही अर्थ नाही आहे. पण त्याच्याबद्दल एवढंच सांगेन की सध्या ज्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी केला की chandgadमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात दडपशाही चालू आहे, दडपण आणतात आहे, गुंडागिर्दी चालते. आज या व्यासपीठावरून मी सांगेन की आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादानं व स्वर्गीय कुपेकर साहेबांच्या आशीर्वादानं त्यांची लेक आज मी तुमच्या प्रत्येक क्षणात सोबत आहे आणि ही दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही. जरी दादागिरी तुम्ही केलीत तर या chandgad vidhansabha मतदारसंघात ताईगिरी म्हणजे काय असतं हे दाखवल्याशिवाय मी राहणार नाही, हा विश्वास मी तुम्हाला देते. या निवडणुकीच्या मैदानात आम्ही काही विकासाचा दृष्टिकोन घेऊन उतरलेलो आहोत. दळणवळणाच्या सुविधा असतील, प्रत्येक गावात एस टी असेल, जसं gadhinglaj मध्ये आहे तसं chandgadमध्ये आपल्या हक्काचं एक शंभर खाटांचं हॉस्पिटल आपल्याला पाहिजे, एक कॅन्सर हॉस्पिटल आपल्याला पाहिजे. अनेक पुलांचे प्रश्न प्रलंबित आहेत. मुलं मुली शिकतात आहे, त्यांना मेडिकल कॉलेज पाहिजे, इंजिनिअरिंग कॉलेज पाहिजे, पॉलिटेक्निक कॉलेज पाहिजे, त्यांच्या हाताला उद्योग पाहिजे. इथं मोठ्या प्रमाणात काजू होतोय, रताळी होतात, बटाटी होतात. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच अशा औद्योगिक प्रकल्प आपल्याला चंदगडमध्ये आणायचे आहेत. हॉटेल व्यवसाय असेल, इथं गड किल्ले आहेत, निसर्ग आहे, नक्कीच मोठ्या प्रमाणात हॉटेल जर इथं आली, इंडस्ट्री आली तर आपल्या अनेक तरुणांना रोजगार मिळेल. इथं महादेव कोळी समाजाचा एक प्रलंबित प्रश्न आहे, बऱ्यापैकी आम्ही सोडवलाय, पण साहेबांच्या आशीर्वादाने त्या समाजातल्या प्रत्येकाला त्याच्या जातीचा दाखला मिळेल ही व्यवस्था आम्ही नक्की करू. आज जनतेनं ठरवायचं आहे की आपल्याला कुठलं सरकार पाहिजे, आपल्याला निष्ठावंतांचं सरकार पाहिजे की गद्दारांचं सरकार पाहिजे. एक संयमी सुसंस्कृत नेतृत्व हवंय की पन्नास पन्नास खोक्याला विकलं जाणारं नेतृत्व हवंय. आज ज्यांनी जन आंदोलन करून तीनशे त्रेपन्न असेल, चारशे छत्तीस असेल अशी कलम स्वतःवर घालून घेऊन खटले चालवलेत, ते नेतृत्व हवे आहे की ज्यांच्यावर तीनशे दोन चे आरोप आहेत असं नेतृत्व पाहिजे, हे आपण ठरवायचं आहे. निर्णय तुमचा आहे. हा मतदारसंघाचं भविष्य सुरक्षित कसं करायचं हे ठरवणारी, ह्या विकासाची दिशा ठरवणारी ही निवडणूक आहे. मला खात्री आहे की चंदगडची जनता सुज्ञ आहे, स्वाभिमानी आहे आणि त्यांच्या या chandgad gadhinglaj आजाऱ्याच्या रक्तात निष्ठा आहे, त्यामुळे तो योग्य तो निर्णय घेतल्याशिवाय ही जनता राहणार नाही. साहेब, मला अनेक अलीकडे मुलाखती होतात आणि मला पत्रकार विचारतात, शेवटचा प्रश्न असतो, ताई तुम्हाला वडिलांची आठवण येते का? मला समजत नाही त्या प्रश्नाचं उत्तर मी कसं देईन, त्यांना कसं सांगू की दादा तुमची प्रत्येक क्षणाला आठवण येते, ह्या संघर्षात नक्कीच तुमची कमी मला भासते, पण तुम्हाला खरं सांगते आज बंधू आणि भगिनींनो, आज साहेब इथं आलेत, मला प्रत्यक्ष माझे वडील आल्याची जाणीव इथं झालेली आहे. त्यामुळं मी फक्त साहेबांना जाता जाता एवढा विश्वास देईन की सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या बलिदानानं पवित्र झालेल्या मातीत साहेब आम्ही तुम्हाला विश्वास देतो की महाराष्ट्रात पहिला गुलाल जो पडेल तो आपल्यावर chandgad vidhansabha मतदारसंघातून पडेल, ही खात्री मी तुम्हाला देते. माझं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि ईव्हीएम मशीनवर वरून दोन नंबरला विजयाची खूण आहे, लक्षात ठेवा, दोन नंबरला माझं तुतारी एक चिन्ह असणार आहे. आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करते व माझं मनोगत संपवते. धन्यवाद.